नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे नवऱ्याला, भाग्यलक्ष्मी, चंद्र आहे साक्षीला, देवयानी अशा मराठी मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या मराठी अभिनेत्री सुरेखा कुडची या सध्या त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहेत. काहीच वर्षांपूर्वी सुरेखा कुडची यांच्या पतीचे आजारपणामुळे निधन झाले. त्यांना एक मुलगी आहे जी आता 10वीला आहे. पतीच्या निधनानंतर त्यांनी एकट्यानेच त्यांच्या मुलीचा सांभाळ केला. पण पतीच्या निधनानंतर दुसऱ्या लग्नाचा विचार का केला नाही यावर नुकताच त्यांनी मोठा खुलासा केला. याबाबत बोलताना त्या म्हणाल्या, 1-2 वर्षानंतर माझ्या आयुष्यात एक नवीन व्यक्ती आली. मला ती व्यक्ती आवडली. आम्ही छान बोलायचो, भेटायचो, पण कुठेतरी असं वाटायला लागलं की बाईला पुरुष भेटतो पण मुलीला वडील भेटत नाही. फक्त माझ्यासाठी नाही पण माझ्या आयुष्यात येणारी व्यक्ती माझ्या मुलीचा स्वीकार करेल का असा प्रश्न मला पडायचा. नुसतंच रिलेशनशिप मला नको होतं म्हणून मी तिथेच थांबवलं. त्यामुळे या भानगडीत पडायला नको असंही मी ठरवलं, असे त्या म्हणाल्या. दरम्यान सुरेखा कुडची यांच्या पतीचे काहीच वर्षांपूर्वी निधन झाले. त्यांचा नवरा कॅमेरामॅन होता. यानंतर त्यांनी पुन्हा लग्न केले नाही. एकटीनेच लेकीचा सांभाळ केला असेही पुढे त्या म्हणाल्या.